शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. समाजभूषण मराठा समाजरत्न डॉक्टर श्री तान्हाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषदेच्या राज्य संघटकपदी नियुक्ती. समाजभूषण डॉक्टर नेपाळ सरकारने नोबेल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेल्या व नेपाळ सरकार व गांधी स्पीच फाउंडेशन संस्था नेपाळ व भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आलेले, महाराष्ट्र राज्य शासन समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले सह्याद्री प्रतिष्ठान बारामती व ऑर्गनायझेशन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा उद्योग रत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले व नाशिक लोकशाही न्यूज चॅनलचे अहिल्यानगरचे उपसंपादक तसेच शौर्य रणरागिणी न्यूजचे अहिल्यानगरचे उपसंपादक समाजभूषण मराठा समाजरत्न डॉक्टर श्री तान्हाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषदेच्या राज्य संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. त्यासाठी समाजातून सर्वच क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन होत आहे. शौर्य रणरागिणी न्यूज परिवाराच्या वतीने देखील समाजभूषण मराठा समाजरत्न डॉक्टर श्री तान्हाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर यांचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.